पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माता पार्वती भगवान श्री शिवशंकर यांचे वंदन करून आपण त्यांचे सुपुत्र भगवान श्री गणेश यांना नमस्कार करून या कथेच्या भागामध्ये सृष्टीची उत्पत्ती कशी झाली या विषयावर प्रकाश टाकणार असून ब्रह्मदेव महर्षी नारद यांना सृष्टीच्या उत्पत्तीविषयी निरूपण करणार असून ते म्हणतात, हे मुनिश्रेष्ठा, त्यानंतर मी शब्द तन्मात्रा आदी सूक्ष्मभूतांचे स्वतः पंचीकरण केल्यानंतर त्या पाचांचे परस्पर संमिश्रण करून आकाश, वायू, जल, अग्नी आणि पृथ्वी या पंचमहाभूतांची उत्पत्ती केली. पर्वत, समुद्र, वृक्ष आदी निर्मिती केली. कलादी क्रमाने युगपर्यंत जो कलाविभाग आहेत त्यांची रचना केली. मी उत्पत्ती आणि विनाशशील असे अनेक पदार्थ निर्माण केले, तरी पण माझे समाधान झाले नाही. तेव्हा मी भगवान श्री शिवशंकर यांचे ध्यान करून, त्यांची स्तुती करून, त्यांचे स्तवन करून, हे बाबा भोलेनाथ, हे बाबा भोले भंडारी, हे बाबा भगवान श्री शिवशंकर, हे भूतनाथ, आपण सृष्टी निर्माण करण्यासाठी मला जे ज्ञान प्रदान केलेले आहे त्यापासून मी आता सप्तर्षी यांची निर्मिती करणार असून हे नारदा, मी माझ्या डोळ्यापासून मरीची, हृदयापासून भृगुऋषी, डोक्यापासून अंगिरा, व्यानापासून पुलहाला, उदानापासून पुलस्त्याला, समानापासून वशिष्ठाला व छायेपासून कदर्माला, अपानापासून क्रतुला, दोन्ही कानापासून आत्रीला, प्राणापासून दक्षाला, बगलेपासून कदर्माला असे उत्पन्न केल्यानंतर त्यानंतर सर्व साधनाचे साधन असलेल्या धर्माला संकल्पाने उत्पन्न केले. अशा प्रकारे भगवान श्री शिवशंकर यांच्या कृपेने उत्तम साधकांना निर्माण केल्यानंतर मला थोडेसे समाधान वाटत वाटू लागले. हे मुनी, हे महर्षी नारद, माझ्या संकल्पाने जो उत्पन्न झालेला धर्म आहे तो माझ्या आज्ञेने मानवरूप धारण करून आधी सांगितलेल्या साधकांच्या म्हणजे ऋषींच्या प्रेरणेने ईश्वर प्राप्तीची साधना करू लागला. मग मी स्वतःच्या विभिन्न अंगापासून सूर, असुर इत्यादी असंख्य पुत्र उत्पन्न केले. त्यांना भगवान श्री शिवशंकर यांच्या प्रेरणेने भिन्न भिन्न अशी शरीरे देत होतो. भगवान श्री शिवशंकर यांच्या कृपा आशीर्वादामुळे मी स्वतःच्या शरीराचे दोन भाग करून द्विरूप झालो. अर्ध्या शरीराने पुरुष व अर्ध्या शरीराने स्त्री झालो. तो पुरुष म्हणजेच स्वयंभू मनू, ते उच्च कोटीचे साधक झाले. ती स्त्री म्हणजे शतरूपा. सृष्टीच्या उत्पत्तीच्या वेळी प्रथम ब्रह्मदेवांनी स्वयंभुव मनू आणि शतरूपा नावाची स्त्री निर्माण केल्यानंतर मनूने विवाह विधीने लग्न समारंभ करून अत्यंत सुंदर अशा मी निर्माण केलेल्या शतरूपेचा पत्नी म्हणून स्वीकार केला. त्या दोघापासून मैथुनजनित सृष्टी निर्माण होऊ लागली. स्वयंभुव मनूपासून शतरूपाला प्रियव्रत आणि उतानपाद असे दोन पुत्र आणि आकृती, देवहूती व प्रसूती अशा तीन कन्या झाल्या. त्या उपवर झाल्यावर आकृतीचा विवाह रुची नामक मुनीशी करून दिला. देवहूती कदर्मांना आणि प्रसूती प्रजापतीला दिली. त्यांच्या संततींनी या जगाची निर्मिती झाली असून हे सर्व जग मानवांनी भरून गेले. रुचीपासून आकृतीने यज्ञ आणि दक्षिणा हे युग्म निर्माण केले. यज्ञाने दक्षिणेच्या ठाई बारा पुत्र उत्पन्न केले. कदर्मापासून देवहूतीला अनेक कन्या झाल्या. दक्षापासून प्रसूतीला चोवीस मुली झाल्या. त्यांची नावे श्रद्धा, लक्ष्मी, धृती, तुष्टी, पुष्टी, मेधा, क्रिया, बुद्धी, लज्जा, वसु, शांती, सिद्धी, कीर्ती, ख्याती, सती, संभूती, स्मृती, प्रीती, क्षमा, सनंती, अनुसया, ऊर्जा, स्वाहा आणि स्वधा. पहिल्या तेरा कन्यांनी धर्माशी विवाह केला, तर उर्वरित अकरा कन्यांनी अनुक्रमे भृगु, शिव, मरीची, अंगिरा, पुलस्त, पुलह, क्रतु, अत्री, वशिष्ठ, अग्नी आणि पितर यांच्याशी लग्न करून यांच्या संततीमुळे पूर्ण त्रैलोक्य भरून गेले. दुसऱ्या कल्पात दक्षाला साठ कन्या झाल्या. त्यापैकी दहा कन्या धर्माला, सत्तावीस कन्या चंद्राला, तेरा कन्या कश्यपांना, चार कन्या तक्षाला म्हणजेच अरिष्ट नेमीला आणि भृगु, अंगिरा, कुशाश्व यांना प्रत्येकी दोन कन्या यथापूर्वक विधी करून लग्न करून त्यांना देण्यात आल्या. त्या स्त्रियाकडून चराचरातील बहुसंख्य अशा प्राण्यांची उत्पत्ती झाली. दक्षाने महात्मा कश्यपांना ज्या तेरा कन्या विधिपूर्वक दान दिल्या त्यांचे संतान परंपरा यामुळे त्रैलोक्य व्यापून असून जेथे कश्यपाची संतती नाही अशी कोणती स्थावर जंगम सृष्टी नाही, त्यांच्या स्त्रियाकडून दैवता, ऋषी, दैत्य, वृक्ष, तृण, लता, पशु, पक्षी, पर्वत असे सर्वच उत्पन्न झाले असून हे महर्षी नारद, मी भगवान श्री शिवशंकर यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या आज्ञेने मी या सृष्टीची अशा प्रकारे निर्मिती केली असून पूर्वीकाळी सर्वव्यापी भगवान श्री शिवशंकर यांनी जिला तपश्चर्येसाठी प्रगट केले होते, रुद्रदेवांनी त्रिशूलाच्या अग्नि अग्राने जिचे नेहमी रक्षण केले ती शिवादेवी माता जगदंबा, माता पार्वती जगाच्या कल्याणासाठी, जगाच्या हितासाठी, भोळ्या बाबड्या जीवासाठी दक्षकन्या म्हणून सती नावाने तिने जन्म घेतला. माता पार्वती जगदंबा हिने सतीच्या रूपाने जन्म घेतल्यानंतर भक्तांच्या उद्धारासाठी अनेक लीला करून भगवान श्री शिवशंकर यांच्यासोबत विवाह केला. पुढे पित्याच्या यज्ञामध्ये आपल्या पतीचा अपमान झाला म्हणून यज्ञातील पेटत्या कुंडामध्ये उडी मारून आपल्या पतीचा अपमान त्यांना सहन झाला नसल्यामुळे माता पार्वतींनी, माता सतींनी देहत्याग केला. देवी देवतांच्या विनंतीनुसार पुन्हा माता सती यांनी, माता पार्वती यांनी हिमालयाची कन्या माता पार्वती म्हणून प्रकट झाली. तिने कठोर तपश्चर्या करून भगवान श्री शिवशंकर यांना पतिरूपामध्ये ग्रहण केले.
ती देवी माता पार्वती या जगामध्ये महाकाली, कालिका, चंडिका, भद्रा, चामुंडा, जया, विजया, जयंती, भद्रकाली, दुर्गा, भगवती, कामाख्या, कामदा, अंबा, मुडानी व सर्वमंगला असे अनेक नावांनी प्रसिद्ध झालेली आहे. ती नावे माता पार्वती यांना त्यांच्या गुणानुसार, त्यांच्याकडून झालेल्या कर्मानुसार प्राप्त झाली असून त्या नामाचे जो कोणी स्मरण करतो त्या व्यक्तीस नक्कीच मोक्ष देणारी आहेत. हे नारद मुनी, मी भगवान श्री शिवशंकर यांच्या कृपा आशीर्वादामुळे सृष्टीची निर्माण केलेली माहिती मी आपणास सांगितलेली आहे. हे नारदा, हे सर्व जे ब्रह्मांड आहे हे मी भगवान श्री शिवशंकर यांच्या आज्ञेनुसार निर्माण केले असून त्यांनाच परब्रह्म परमात्मा म्हटले जाते. मी स्वतः भगवान महाविष्णू नारायण आणि रुद्र तीन भेदामुळे, आम्ही तिघेजण तिन्ही भेदामुळे, तिघांचे वेगवेगळे गुणभेद असल्यामुळे जरी वेगवेगळी कार्य करत असलो तरी आम्ही भगवान श्री शिवशंकर यांचेच अंश आहोत, त्यांचीच रूपे आहोत. शिव महाप्रभू भगवान श्री शिवशंकर ते स्वतंत्र असून सगुण आणि निर्गुणही आहेत. ते शिवादेवीसह शिवलोकामध्ये निवास करत असून ते सृष्टीचे निर्माते असून त्यांच्या कृपाआशीर्वादामुळे मी या सृष्टीची निर्माती केली. बाबा भोलेनाथ भगवान श्री शिवशंकर यांनी मला जी जशी बुद्धी निर्माण केली त्या बुद्धीप्रमाणे मी या सृष्टीची निर्मिती केल्याचे परमपिता ब्रह्मदेव आपले पुत्र महादेव यांनी त्यांना विचारलेल्या प्रश्नावर कथा सृष्टी निर्मितीविषयी, सृष्टीच्या उत्पत्तीविषयी सांगितली असून पुढील भागामध्ये आपण गुणनिधी यांची कथा ऐकणार असून आजच्या भागामध्ये येथे थांबणार आहोत. कथा करत असताना प्रसंग अनावधानाने माझ्याकडून काही एखादी चूक झाली तरी आपण मायबाप साधकांनी, श्रोत्यांनी आपला बालक समजून आपल्या पोटामध्ये घालतील अशी मी भगवान श्री शिवशंकर, माता पार्वती, भगवान श्री शिव गणेश, भगवान कार्तिकेय, बाबा भोलेनाथ यांच्या सर्व परिवाराच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या कथेला येथे पूर्णविराम देतो. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.